उबाठा आणि मनसे उबाठा आणि मनसे एकत्र येण्याची उबाठा उबाठा आणि मनसे एकत्र.
उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे. महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे.
आणि आम्ही थेट बातमी देऊ असं त्यांचं म्हणणं आहे.
आमची महायुती मजबूतीने लढणार आणि महायुती मजबूतीने जिंकणार.
ठाकरे युती होणार आहे.
सर, आपण म्हणाला डेव्हलपमेंटचं सरकार आहे, तुम्ही म्हणाला डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट, पण पीएमआरडीएचा साधा डेव्हलपमेंट प्लॅन अजून आलेला नाहीये. जे होतं ते हायकोर्टात गेलं, बंद झालंय.
हायकोर्टामध्ये पीएमआरडीएचं हायकोर्टात आम्ही लवकर एक्सपिडाईट करू, मेन्शन करायला लावू आणि लवकर ते पीएमआरडीएचं देखील डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो मंजूर करू.
अंदाजे केव्हापर्यंत होईल?
आता हायकोर्टात आम्ही मेन्शन करून घेऊ, कोर्टाला विनंती करू आणि लवकरच पीएमआरडीएचा हे आपण.
सर, महानगरपालिकेचे रस्ते अजून झालेले नाहीयेत, पावसाळा सुरू आहे, रस्त्यांवर मोठ्या खड्डे, अपघात होतात, पुण्यात ही परिस्थिती आहे.
आयुक्तांना मी आता भाषणात पण सांगितलं आणि त्यांना मी मगाशी सांगितलंय की खड्डे पुण्यामध्ये जे आहेत ते स्थितीमध्ये लोकांना त्रास होऊ नये, खड्डेमुक्त प्रवास पुणेकरांचा झाला पाहिजे, यासाठी युद्ध पातळीवर काम होईल.
आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली होती, आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली
हॅलो,
हो,
होती, सरकारने दोनशे कोटी रुपये मंजूर केले होते, पण ते दोनशे कोटी न मिळाल्यामुळे महानगरपालिकेने निविदा पुन्हा रद्द केलेल्या आहेत.
हा ऑडिओ आहे ना? आता येतोय का बघा,
म्हणजे ओढ्याला जी सीमा भिंत तुम्ही बांधणार होता.
आता येतोय?
मी मी पाहून घेतो पाहतो आणि आणि लोकांच्या
समृद्धी हायवे
नाही, दोन सुरू आहे.
समृद्धी हायवेला
लोकांच्या फायद्याचं जे आहे ते आपण करू.
समृद्धी हायवेला फक्त तुम्ही आणि सीएम होता. महापालिका निवडणुकीत पण कोणी गायब होणार आहे का, की सगळे एकत्र असणार आहे?
अरे बाबा, महायुती म्हणून आम्ही विधानसभा निवडणुका लढलो, महायुती म्हणून विधानसभा निवडणुका आम्ही जिंकलो आणि अडीच वर्षाचं मागचं जे महायुतीचं काम होतं त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकामध्ये लोकांनी दिली आणि लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं. त्यामुळे महायुती म्हणूनच या पुढच्या निवडणुका ज्या आहेत लढू आणि जिंकू.
उबाठा आणि मनसे उबाठा आणि मनसे एकत्र येण्याची उबाठा उबाठा आणि मनसे एकत्र. उबाठा आणि मनसे.
तुमचे मंत्री वारंवार आरोप करतात की अजितदादा निधी देत नाहीत. आता सामाजिक न्याय विभागाचा देखील निधी वळवलाय.
अरे बाबा, आम्ही त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री स्वतः, मी आणि अजितदादा, हा आम्ही विषय आमचा अंतर्गत विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर कुठेही वादविवाद करण्याची आवश्यकता नाही आणि विकासासाठी पैसे लोकांना मिळतील, त्याच्यामध्ये कुठेही आम्ही काटकसर करणार नाही.
साहेब, उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्राच्या मनात असेल ते महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे.
आणि आम्ही थेट
मनसे आणि राज.
आमची महायुती मजबूतीने लढणार आणि महायुती मजबूतीने जिंकणार.
ठाकरे युती.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.